नमस्कार, आज आपण पाहूयात UK मधली मॅरेथॉन. मी इथे बच्चे कंपनी सोबत आलेली आहे. आम्ही थोडं लवकरच पोहोचलेलो, त्यामुळे हे इथे खाली बसून खातायत आणि त्या तुम्ही पाहिलं असेलच की हा एक छोटा मुलगा रस्त्यावरचा लाल स्वेटशर्ट घातलेला तो छान वॉर्मअप करतो आहे. मुलांना असं काही वेगळं बघायला फार उत्साह असतो. तर मॅरेथॉनची सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीलाच आपल्याला हे काही सेक्युरिटी बाईक्स दिसतात, पोलीस ऑफिसर्स दिसतात. ते सुद्धा छान बाईक राईड करत वेव करतात, म्हणजे असे हात दाखवत दाखवत जातात. तर मॅरेथॉनची मजा पाहूयात.
Stand, stand clear, huh? See, it's Green Park. See, that's the first clap. Clap for him, please. Oh, see, you have to clap like this. He's the first one who has been running. He's the first one out of everyone who will be coming from there. Now see, did you see the first one going there?
Yeah, he went that way.
Yeah. Now wait.
Hi.
See, now there are many people who will be coming. Okay.
They be like guns.
Now see, there's a second one. Clap.
And then oh, you're making a video!
Yes. You have to also say that because they're running since a long time. It motivates them.
Oh, I didn't know that.
Oh, yeah, you have to say, great job, keep running, shout when he comes here.
I'll run it again for you next time. Me and Gareth are going to do it.
I see.
They've been running for days.
Hmm?
They'll be running for
Yes, throughout the day. See, there's so many people who are running.
no girls?
No, there will be.
Only boys? Why we have only boys?
Mm. There may be girls, but they must be far behind.
सव्वा दहाला मॅरेथॉन सुरू झाली आणि आमच्याकडे येईपर्यंत साधारणतः पाऊण तास तरी लागलाच. अनेक लोक आली होती. आमच्या बाजूला हे जे कुटुंब होतं त्यांनी असे फुगे आणलेले रनर्सना चिअर करण्यासाठी.
Girls are coming now.
Yes.
See, they're far behind. The first girl, I saw she was shaking.
Yes, she was running, no? It takes all your energy.
That guy.
Mm-hmm.
Some people are listening to music.
The what?
Some people are to music. Yeah, I saw somebody.
Yeah.
Why are you listening to music?
It helps you to run faster, maybe.
Maybe there's something back of you had to run.
Oh.
Ah, dog.
<laughs> A cute dog, isn't it? Oh.
Okay, can I sit down?
Yes, you can sit down if you want. Oh.
Sammy, you can sit down. Be careful.
Sorry.
आम्ही ज्या बाजूला उभे होतो त्या बाजूला खूप गर्दी वाढली आणि म्हणून आम्ही मग रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आलो.
People are doing things to them.
Yeah, you can. If they want, they can take it.
त्यानंतर दोघींनाही हात पुढे करायला सांगितले, हँड स्ट्रेच करायला सांगितले, म्हणजे रनर्सना, धाव धावणाऱ्यांना हायफाय देता येतील.
Uh, oh, give your answer.
Yeah! I get the right high five.
Nice. Oh. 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 Hey. Nice. Oh. Oh.
They say great running loudly. Shout great running. Ooh. Oh. Oh.
Why why got the
See, there's a chicken.
What?
See, there's a chicken who is running. Great running. <laughs> Oh.
बराच वेळ रनर्सना हायफाय देऊन झाल्यावर त्या दोघींचे मात्र हात दुखायला लागले. मग दुसरा हात वर करून किंवा आहेत आहे त्या हाताला दुसऱ्या हाताचा टेकू देऊन किंवा दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेऊन तुम्ही त्यांचे हे प्रांजळ प्रयत्न, रनर्सना मोटिवेट करण्याचे हे जे प्रांजळ प्रयत्न आहेत ते तुम्ही पाहूच शकतात. काही रनर्स कॉस्ट्युम सुद्धा घालून आले होते. आता ह्या रनरनी वन वंडर वुमन आणि ह्यांनी पांडा ह्याचा ह्याचं कॉस्ट्युम घातलेले. दुसऱ्या मनुष्याने तर केळाचा वेश म्हणजे बनाना असं बन केळाचा वेश तो करून धावत होता. आता तुम्हाला दोन डायनोसॉर्स धावताना दिसतील. हे बघा, तुम्ही पाहूच शकतात की किती लोक आली आहेत पाहायला. आणि पण ह्या सगळ्या लोकांच्या गर्दीमध्ये विशेष कौतुक ह्या पेट कुत्र्याचं की तो शांतपणे बसून अख्खी मॅरेथॉन बघत होता. मॅरेथॉनमध्ये सहभाग काही लोक त्यांच्या फिटनेस गोल्सना अचीव करण्यासाठी घेतात, काही लोक चॅरिटीला सपोर्ट करण्यासाठी घेतात. ह्या लोकांचं खरंच कौतुक आहे. एस्पेशली जे वयस्कर रनर्स आहेत त्यांना पाहून तर खूप इन्स्पिरेशन घेण्यासारखं आहे. नुसतंच रनर्सचं नाही तर ह्या बघणाऱ्यांचं सुद्धा कौतुक, कारण चिअर केल्यावर, मोटिवेट केल्यावर, एखाद्या गोष्टीची दाद दिल्यावर आपल्याला ती गोष्ट अजून करावीशी वाटते. त्यामुळे ह्या बघणाऱ्यांचं, ह्या रसिकांचं सुद्धा खूप कौतुक. मॅरेथॉन पाहून आम्हाला खूप मजा आली. मला आठवतंय की आम्ही लहान असताना आमचे आई बाबा आम्हाला असे काही कार्यक्रम असतील, सण असतील तर आम्हाला ते आवर्जून घेऊन जायचे बघायला आणि खूप मजा यायची तेव्हा. फॉर एक्झाम्पल गण गणपतीनिमित्त काही कार्यक्रम असतील, गणेश विसर्जन असेल किंवा दहीहंडीचे काही कार्यक्रम असतील किंवा इतकंच काही तर डोंबाऱ्याचे खेळ सुद्धा आम्ही पाहिलेत. तर खूप मजा यायची आणि खूप आनंद मिळायचा ते पाहून. तर तुमच्या घरानजीक सुद्धा असे काही कार्यक्रम असतील तर नक्कीच त्या ते पाहायला जा. बच्चे कंपनींना घेऊन जा, त्यांना नुसतं टीव्हीवर दाखवू नका. बच्चे कंपनी नसतील तर तुम्ही स्वतः जा, खूप आनंद मिळेल, एक वेगळंच वेगळंच फिलिंग येईल, एक ब्रेक मिळेल आणि मजा वाटेल तुम्ही पाहायला गेलात तर. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. फिट राहा, आनंदी राहा, मस्त राहा, मजेत राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.